रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ 42 वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी 650 पेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर 1 प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. ईश्वर संजय शिंदे 7875377521 आणि ओम बाबासाहेब आहेर 9156881141. संगमनेर शहरातील सनराईज टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांच्या वतीनं भाविकांच्या सुखसुविधांसाठी 2 नवीन स्लीपर कोच गाड्या सेवेत रुजू केल्या गेल्यात. गुंजाळवाडी येथील योगेश गुंजाळ यांच्या सनराईज टूर्स अँड ट्रॅव्हलच्या माध्यमातून 2007 पासून देवदर्शनासाठी भाविकांसाठी या नवीन अद्ययावत स्लीपर कोच बसेस उपलब्ध करून दिल्या गेल्यात. या बसेसचा लोकार्पण सोहळा माजी सभापती नवनाथ आरगडे, सरपंच नरेंद्र गुंजाळ यांसह ग्रामस्थांच्या उपस्थितीत झालाय. 2007 पासून योगेश गुंजाळ यांनी महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरही अनेक राज्यांमध्ये सनराईज टूर्स अँड ट्रॅव्हलच्या माध्यमातून भाविकांचा विश्वास संपादन केलाय. अतिशय वातानुकूलित आरामदायी या बसेस असल्याची माहिती प्रवीण थोरात यांनी दिली आहे. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरील देवदर्शनासाठी योगेश गुंजाळ यांनी 3 सिटिंग बस, त्याचबरोबर 4 स्लीपर कोच आणि 20 सीटर अशा गाड्या उपलब्ध करून दिल्यात. भाविकांच्या सुखसुविधांसाठी या वातानुकूलित आरामदायी स्लीपर कोच गाड्या भाविकांना घेऊन गुजरातकडे रवाना होणार आहेत.
मी Praveen Thorat, sunrise tours and ट्रॅव्हलमध्ये ह्या ज्या आज नवीन AC sleeper आलेले आहेत, 48 स्लीपर, 48 सिटिंग स्लीपर आहेत. त्याच्यामध्ये 2x2 आहे. दोन माणसं याच्यावरती झोपून आरामदायी प्रवास करू शकता. जी बाहेर जाते आपली खाटूश्यामसाठी आपली बस आज ही लगेच नवीन जाणार आहे. त्यानंतर नर्मदा परिक्रमा असेल, त्यानंतर एक धाम असेल, जगन्नाथपुरी असेल, तर प्रत्येक कस्टमरला आरामदायी हा प्रवास भेटावा यासाठी आपण ही अद्ययावत AC sleeper तयार केलेली आहे. हिच्यामध्ये दोन प्रवासी इकडे झोपू शकतात आणि दोन इकडे झोपू शकतात. अशी RTO नियमाप्रमाणे 48 सीटर ही बस आहे. हिच्यामध्ये दोन खाली असतात, दोन वरती असतात. त्याप्रमाणे चार्जरची पण सुविधा आपण कस्टमरसाठी दिलेली आहे. प्रत्येक सीटवरती दोन चार्जर आहेत, चार्जर पॉईंट त्या ठिकाणी असणार आहेत. त्यानंतर शूज वगैरे ठेवण्यासाठी आपण तेथे त्यांना हे केलेलं आहे, रॅक बनवलेली आहे. आपल्या सनराईज टूर्स अँड ट्रॅव्हलमध्ये 3 स्लीपर आता झालेले आहेत आणि 2x2 ज्या बसेस आहेत त्या 4 आहेत आणि 20 सीटर एक बसेस आहेत.
नमस्कार, मी Yogesh Gunjal, sunrise tours and ट्रॅव्हल्सचा owner. ह्या आपण आज दोन नवीन बस घेतल्या आहेत, आज लोकार्पण अर्पण केलं आहे. आणि ह्या ज्या दोन नवीन बस आहे ह्या स्लीपर कोच बस आहे, 48 सीटाच्या आहेत आणि नवीन नियमामध्ये बनलेल्या आहेत, जेणेकरून जे प्रवाशांना अडचण येते रस्त्यामध्ये वगैरे, जे RTOचे सर्व नियम पाळून या गाड्या बनवलेल्या आहेत आणि ह्या वातानुकूलित असून स्लीपर कोच आहे. 48 लोकांची याच्यामध्ये राहण्याची सुविधा आहे. आणि आता आपल्याकडे एकूण सनराईज टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या साधारण 4 स्लीपर आणि 4 सिटिंग अशा 8 गाड्या आहेत. आणि 2007पासनं आपण ही संस्था चालू केली होती. 14 साली आपण पहिली गाडी घेतली. त्यानंतर दरवर्षी एक एक गाडी घेत आता आपण 8 गाड्यांपर्यंत पोहोचलो आहोत. सर्व गाड्या अद्ययावत असून नवीन नियमानुसार बनवलेल्या आहेत. आणि ह्या ज्या गाड्या आहेत ह्या दूरच्या प्रवासासाठी म्हणजे यात्रेसाठी, काशी वगैरे किंवा चारीधामांसाठी जात असतात. महिना महिनाभर किंवा 15 दिवसाच्या यात्रा टूर असतात. त्याप्रमाणे आपण स्वतः पण टूर अरेंज करत असतो आणि ह्या गाड्या आपण लोकांना किंवा एजंट लोकांना भाड्याने देत असतो. तर ह्या ज्या गाड्या आहेत तर ही आता ही 48 स्लीपर आहेत. ही जी आहे ही पण 48 स्लीपर आहे आणि त्याच्या शेजारी आहे ती सिटिंग गाडी आहे. तर ही महाराष्ट्र पासिंगची गाडी ही महाराष्ट्राच्या बाहेर चालण्यासाठी आपण हिचा वापर करतो, जेणेकरून लोकांना प्रवास करताना आरामदायी प्रवास व्हावा यासाठी या स्लीपर कोचचा उपलब्धता करून दिली आहे.
या बसेस मिळवण्यासाठी 7775076750 आणि 9325551234 या क्रमांकांवरती संपर्क साधण्याचं आवाहन केलं गेलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.